कोरेगाव तालुक्यातील साप येथील सेवानिवृत्त शिक्षक एच.एम. जाधव यांचा 76वा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. साप येथील त्यांच्या निवासस्थानी सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभेच्छासह ऊसतोड मजूर, ग्रामस्थ व शिवनेरी शुगर साखर कारखान्याच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने एच.एम. जाधव यांच्या हस्ते ऊसतोड मजुरांना जीवनावश्यक साहित्य व साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवनेरी शुगर्सचे ऊस पुरवठा अधिकारी श्रीकांत देशमुख, अजिंक्य घाडगे, विराज पाटील, विलास पवार, धनाजी देशमुख, सत्यवान जाधव, विनोद भोसले, गोविंद जाधव व जाधव कुटुंबीय उपस्थित होते. यासह एच.एम. जाधव यांना दूरध्वनीवरून अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत.
तोंडाला तर लागू दे कसा.
आता मामी चारा तुम्ही.
मामी चारा घे.
नाही खाणार नाही ती, चारा घे.